ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वाभिमानीच्या पाठपुराव्याला यश, केंद्राकडून इथेनॉल बंदीचा आदेश पाठीमागे. आज केंद्र सरकारने इथेनॉल निर्मिती बंदीचा आदेश मागे घेतल्याने या निर्णयाचं स्वागत सर्वच भागामध्ये होत आहे. दरम्यान स्वाभिमानीच्या पाठपुराव्याला यश मिळाल्याचे स्वाभिमानीचे कार्यकर्ते सागर शंभू शेट्टे यांनी सांगितलं.
गेल्या आठवड्यामध्ये ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मितीला केंद्र सरकारनं बंदी घातली होती. याचा थेट परिणाम ऊस उत्पादकांना मिळणाऱ्या दरावर होणार होता. त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या निर्णयाला तीव्र विरोध केला होता. याची दखल घेऊन केंद्र सरकारनं 17 लाख टन साखरेपासून परत इथेनॉल निर्मितीला परवानगी दिलेली आहे. या निर्णयाचं स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वागत करत आहे.